नमस्कार मित्रांनो, हे व्हिडिओचं जास्तीत जास्त शेअर करा, कारण मालगावचं आज सकाळचं 1 लाखाचं मैदान होतं, ते काही कारणास्तव कॅन्सल झाले. रात्री मी लवकर झोपलेलो, त्यामुळं सांगलीकर सुदीपदांचं लाईव्ह बघून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवणं मला झालं नाही. त्याबद्दल सगळ्यात पहिला मी तुमच्या सगळ्यांचं माफी मागतो. तर काही कारणास्तव मालगावचं मैदान हे 1 लाखाचं होतं, ते कॅन्सल झाले. तर ह्यात बऱ्यापैकी चांगली बैल आज पळणार होती. हिंद केसरी हरण्या, प्रमोद थोरात यांचा वशा, त्यानंतर हेलिकॉप्टर बैजा आणि परत जर म्हटलात तर <clears throat> असेच तांबडा हरण्या, खूप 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 चांगली बैल आज पळणार होती. तर काही कारणास्तव हे मैदान कॅन्सल झाले. रात्री सुदीपदा लाईव्ह आलं होतं 9:30 9:45च्या दरम्यान की हे मैदान काही कारणास्तव कॅन्सल झाले आणि पुढची तारीख लवकरच आपण जाहीर करू. मी तुम्हाला माहिती जरा पोहोचण्याबद्दल उशीर झालं, त्याबद्दल तुमची माफी मागतो, कारण आज रविवार आहे, त्यामुळे सगळेजणच नियोजन करून मैदानाला येणार होतीत ना. <clears throat> त्याचबरोबर कासरवाले असतील, वडापाव, चहा जे फिरून पाणी विकतात त्यांनी म्हणा, आज सगळ्यांचंच जरा नियोजन असणार होतं. त्यामुळे हे व्हिडिओ जरा जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करा म्हणजे बऱ्यापैकी लोकांपर्यंत ही माहिती पोहोचू दे की मालगावचं मैदान 1 लाखाचं आजचं होतं, ते कॅन्सल झाले. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.